तर गुड मॉर्निंग भावांनो, तुम्हाला असा शुभ सकाळ. <coughs> तर भावांनो, मी रोजची लाईफस्टाईल कशी असते सकाळची तुम्हाला मी दाखवण्यासाठी हा ब्लॉग केला सकाळ सकाळ. भावांनो, मा माझी अजून आंघोळसुद्धा नाही, तुम्हाला खरं सांगतो. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत बी असेल, माझी आंघोळसुद्धा नाही भावांनो, आंघोळसुद्धा केली नाही अजून मी. तर भावांनो काय करूया, तर आपल्याला काढायचे ते धारा. तर भावांनो काय करूया, आपण आज जाऊया म्हैस आणाय. तुम्हाला मी भावांनो तुमचं काय मान म्हणतोय, मी रोजची लाईफस्टाईल टाकतोय मी तुम्हाला, म्हणजे मी उठल्यापासून काय काम करतोय काय नाही सगळं टा टाकणार आहे भाऊ. तर तुम्हाला मग दाखवतो आता. हो काय पेंट बी काढली आता, हो पेंट बी काढली, सगळं काढलं. हो का चरबी बी आहे इथं, चरबी बी आहे. तर भावांनो तर आपण जाऊया म्हैस आणाय. तर तुम्ही फक्त बघून घ्या, आपण चाललोय म्हैस आणाय. भावांनो हो का लाजला की बा तुम्हाला म्हणतोय कोणत्या क्षेत्रात असो लाजायचं नाही. हो का मी स्टार्टिंग केली ना तर संपून बी दाखवणार हे सगळं. तर भावांनो काय करूया आता, आपण जाऊया म्हैस आणाय. तर हो का भावांनो मी मग चाललोय म्हैस आणाय. तर लाजायचं नाही असतं भावांनो, कोणत्या बी गोष्टीत असू ना लाजायचं नसतं. हो का कंपल्ल्यावर कोण आणून देत नाही. हां त्याच्यामुळे मग मला तर ती लाजच संपली बा, लाज भास सगळी संपून गेली बा माझी तर. हां मी कोणाला लाजत नाही आणि काय नाही, तर मला कंपल्ल्या कोण आणून बी देत नाही ना. त्यामुळे हो का आपली म्हैस येत आहे. चल गुड गुड चल बाजूला, आपण सोडतोय म्हैस भावांना आता. तर सकाळ सकाळ ब्लॉक करावं म्हणलं भावांना, आता सकाळ आजचा ब्लॉक इथंच करावं म्हणलं, तर सुरुवातच सकाळपासून केली म्हणजे होतं या. तर हो का भावांनो आता आपण चाललोय म्हैस घेऊन. दिसत असेल माझ्या मा मा आपली म्हैस आहे, मी गुलगुली म्हणतो मी, तर घरचे सगळे ज मी गुटगुट म्हणतो सगळ्याला. तर भावांनो तर जात आहे आपण म्हैस घेऊन. हो का माझ्या मागं कशी उद उद्या उधळते या कॅमेरा. हां तर काय करू आपण, हिला बांधूया. हां काय करते, लई जोडी हाणते. हो का हो का लई जोडी हाणते या. तर भावांनो हिला काय करतो मी तोवर बांधतो बांधतो. भावांनो मला सेट करूच तर हे मोकळंच ठेवावं लागेल. हां दोन मिनटं हे सेट करूच हिला मोकळं सोडतो. तुम्हाला बांधताना मी दाखवतो मी कसं बा बांधतो ते. हम्म. तर भावांनो बघून घ्या, बांधून टाकतो आधी. कसं होईल तुम्हाला मी सगळं दिसेल बांधलं. ही पेलं लय हवं हा हवं भावांनो. तर भावांनो तुम्हाला दिसतंय का? तुम्हाला अजून काय थोडं हे मोठं करतो म्हणजे तुम्हाला काय होईल सगळं दिसेल. हां तर भावांनो मी आता चेहरे बा बंद करतो तिला, तुम्ही फक्त बघत राहा भावांनो.
हा भावांनो, पेंड चरवी सगळी घेतली, तुम्हाला दाखवतो सगळं. तर भावांनो, तर झाली दहा. तर मी काय करतो, चरवी खाली करून येतो. तुम्ही फक्त बघत राहा सगळे लाईफस्टाईल मी तुम्हाला काय शेअर करतो, मी काय फालतू शेअर करत नाही भावांनो. तुम्ही फक्त बघत राहा. <coughs> धार काढताना मी तुम्हाला सगळे व्हिडिओ शेअर करतोय भावांनो, तर तुम्ही फक्त बघत राहा, न स्किप करता. तर भावांनो, <clears throat> आपण आलो या चरवी खाली करून. आता ह्याला मी पाणी पाजताना तुम्हाला मी दाखवतो. आता ही चरवी ठेवतो इथं, तर आपण स्टँड उचलू, ह्याला पाणी पाजताना तुम्हाला दाखवतो मी. फक्त बघत राहा तुम्ही भावांनो. फालतू गोष्टी ब बघण्यापेक्षा कोणतं रिअलिटी जीवन कसं लाईफस्टाईल जगतंय त्याचं तो तो तुम्ही <clears throat> बघत बसला <clears throat> बघाला तर तुम्हाला वेगवेगळं तुम्हाला शिकायला भेटेल. बघा भावांनो, तुम्ही ह्याला पाणी पाजतो या.
पेंट खाल्ल्यानंतर भावांनो म्हशीला कधी पा पाणी पाजायला जावं. तर तुम्ही बघत असाल मी हिला पाणी पाजतो याला. हां, पाणी पाजतोय भावांनो. बघा मी आता थोडं ब्लॉग हे करतो या मोबाईलच्या ब्लॉग म्हणते हे वर करतो या तुम्हाला मी दिसेल मी पाणी पाजताना भावांनो. तुम्हाला मी काय फालतू गोष्टी शेअर करत नाही भावांनो, हाय ही रियालिटी शेअर करतो मी <clears throat> जिंदगीची. हो, ह्याला पाणी पाजतोय आता. आता दुसरीची धार काढायची भावांनो आपल्याला. तर दुसरीची बी तुम्हाला दाखवतो. हिला आता पे पेंट काढताना तुम्हाला बी दाखवतो, पेंट आणून दाखवतो तुम्हाला. आता फक्त हिला आता पाणी पाजतोय. हो का, पाणी बिणी पितंय आता मस्तपैकी पाणी पे पिते आता. त्यामुळेच तुम्ही फक्त बघत राहा. हो का भावांनो, मला नाव ठेवणारे मग मसाईने नाव ठेवतेली. हो का, दोन दिवस नाव ठेवतेली, तीन दिवस ठेवतेली, चार दिवस ठेवतेली, पाच दिवस ठेवतेली, पण नाव ठेवणाऱ्याकडे मी काही लक्ष देत नाही. हो का, सक्सेस व्हायचंय तर लाज भास सगळी सोडावं लागेल. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणत्या बी क्षेत्रात असो, व्यवसायात असो, शेतीत असो, कोणत्या बी गोष्टीत असो, हम्म तुम्हाला त्यामुळे सांगतो, सक्सेस जर व्हायचं ना का तर लाजू नका. कोणत्या बी गोष्टीत असो, स्ट्रगलशिवाय मामा भावांनो सक्सेस भेटत नाही, हे ध्यानात घ्या तुम्ही. तर भावांनो आता हे पाणी पिते आता. तर आता भावांनो तुम्हाला एक दाखवू का, <clears throat> ज्या आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही एक म्हणलं मी गेंडूळ काढताना बा बघितला रेडको रेडको म्हणतो. हो का, हे आमचं रेडको <laughs> रेडको हे आमचं. हां, आणि भावांनो तुम्हाला एक मला सांगायचं ध्यानात राहिलं, आपल्या कॉ व्हिडिओला यूट्यूब कॉपीराईट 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 करायला लागली. आता मी जे व्हिडिओ टाकतोय का, दोन व्हिडिओला कॉपीराईट आलं नाही. आता ही माझा कालच्या व्हिडिओला ती चार पाच ब्लॉगला मा कॉपीराईट टाकली. आता मला सांगा, मी ही कॉपी करतोय का कोणाचं? हां, मी करतोय कॉपी कोणाचं? नाही. आता मी समोर दिसतोय मी कॉपी आहे का? धीरज जाधव दुसरा आहे काय? हां, ह्याला दुसरा अजून धीरज जाधवला डुप्लिकेट आणून बसवला गेलं. आता काय करा यूट्यूबला मला माहिती, copyright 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 करतोय आता. <laughs> आता मी बी <coughs> मी म्हणलं मी बी blog bag blog bag blog bag blog bag ब्लॉगच टाकणार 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 टाकणार. मी मी म्हणलं मी बी म्हणलं टाकत राहणार, तू किती कॉपीराईट करतोय बघू मग. ब्लॉक तर करेल चॅनल, दुसरं काय करणार त्याला? आपण दुसरं खोलायचा, लगेच टाकायचा blog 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 blog, रोजचं टाकायचं ब्लॉग. हां, किती का टाकणार? पाच व्हिडिओ टाकल, दहा व्हिडिओ टाक, शंभर व्हिडिओ टाकल ब्लॉग आपलं शंभर होते कॉपीराईट करत. पण आपलं हाय ते जेन्युअन ब्लॉग भावांनो, हाय रिअलिटी शेअर करतो मी, दुसरं काय तुम्हाला काय फालतू गोष्ट शेअर करत नाही. तर बघा कसं असतं, एखाद्यानं मा ब्लॉग बनवला असलं तर त्याची कॉपीराईट आपल्याला पडते. कसं असतं हे बा यूट्यूबचा बी काही नियम असते तर की दो दुसऱ्याने एखाद्यानं व्हिडिओ जर बनवलेला असला तर आपण त्याच्याबरोबर व्हिडिओ बनवलेला तर कॉपीराईट पडते. आपण आपलं हाय जेन्युअन ब्लॉग आहे, त्यामुळे आपण काय कोणाचं कॉपीराईट करत नाही. तर मग यूट्यूबला बी कळतं भैया, जेव्हा यूट्यूबला मा ॲल्गोरिझम कंटेंट ओळखणार हे काय ह्याचा का क्लिअर आहे, तेव्हाच का कॉपीराईट पडणार नाही. तुम्ही फक्त बघून घ्या भावांनो. आता हे पा पाणी पिऊन झालं या, <clears throat> ह्याचं पाणी पिऊन झालं या. तर आपण काय करूया आता, दुसरं मा म्हशीला पेंट काढूया. हिला आता हिचं झालंय बाबा. तर आपण काय करू, <clears throat> pipe इकडे ठेवू. तर काय करूया आता आपण गिंबल सेट करूया मग हाय त्या जागेला. म्हणजे कसं होईल, तुम्हाला पेंट काढताना तुम्हाला दाखवतो. हां, गिंबल सेट केलं मी आणि बघा बघत राहा. आपलं काय फालतू गोष्ट, मी काय म्हणतो भावांनो, फालतू गोष्ट बघण्यापेक्षा कोण रिअलिटी शेअर करते त्याला तुम्ही फॉलो करत जावा, सबस्क्राईब करत जावा. फालतू गोष्टीला टाईम घालवण्यापेक्षा भावांनो तो रिअल जेन्युअनला रिअल लाईफस्टाईलला कोण शेअर करते त्यालाच तुम्ही फॉलो करत नाही, त्याला स्किप करून निघून जाता भावांनो. हे ध्यानात घ्या भावांनो. आलो मी माघारी. हो का भावांनो, आपण आणली पेंड. हो का, तुम्हाला बी दाखवतो पेंड आणली. आता मी काय करतो, हात धुतो आता, हात नाही गिंबल उठवतो तुम्हाला दुसऱ्या म्हशीकडे आणायचा नेतो तुम्हाला. चला भावांनो, तर आपण जाऊया दुसऱ्या म्हशीकडे. दुसरी म्हैस आणाय. हो का, तुम्हाला सोडताना मी दाखवतोय. मी काय नाही आपलं बा गुलगुल घेऊन चाललो होतो दुसऱ्या म्हैस आणाय. तर तुम्हाला भावांनो दूध कुठं घालायला जातोय ते बी दाखवतो मी तुम्हाला. हां, तुम्हाला सर्व दाखवतो. थोडं बी ब्लॉग मोठा होणार आहे आजचा. ब्ले बेचाळीस पॉईंट वीसचं झालं आहे, परंतु काय माहिती आपलं थोडं मोठा होतंय का भारी होतंय काय माहिती आता भावांनो. तर आता हो का भावांनो, आता आपण म्हैस आहे त्या जागेला बांधायला आणतोय आता. त्याच्यामुळं तुम्ही फक्त बघत राहा भावांनो. हां, बघत राहा फक्त. तुम्हाला का कॉपी पेस्ट करण्यापेक्षा दुसऱ्यांचं शा आपलं रिअलिटी शेअर असतं भावांनो. तर आपण काय करूया, गिंबल सेट करूया भावांनो. मला काय म्हैस बांधा येणार नाही. हां, गिंबल सेट करतो मी, कारण काय काय होईल, म्हैस उडी जर हाणली गिंबल बी गेलं, सगळंच गेलं, सगळंच गेलं. बे बाबा गिंबल कशात चालली. तर भावांनो आपण आणूया दुसरी म्हैस. तर चला या, आपण आणूया दुसरी म्हैस. तर काय करूया, दुसरी म्हैस सोडूया. चला. हो, हे आपलं गुडगुड गाय गुडगुड म्हणतोय, डुपुक म्हणतो हिला मी. हो का, कसं डुपुक. हो का, ह्या डुपुकला मी काय घेऊन चाललोय आता. लाजायचं नसतं भावांनो, कोण कंपनीला आणून देत नाही. हां, त्याच्यामुळं ध्यानात घ्या. चल चाललोय आपण आता ह्याला घेऊन. कसं आहे माय माग उड्या हाणातच येते ती सगळी. तर भावांनो मी ह्याला बी तसंच करतो आता, गिंबल सेट करूच तर तो तिकडं थांब. हो का, माझ्या मागं लगेच येते.
आता हिला काय करतो, गिंबल सेट करतो भावांनो, म्हणजे काय होईल तुम्हाला सर्व काही दिसेल. हां, गिंबल भावांनो दुसरीची धार झाली, दुसरीची बी धार झाली. आलो मी दूध ठेवलं. तर भावांनो तुला म्हणलं, तुम्हाला म्हणलं होतं ती रेड कार्ड कोणचं आहे, हीच रेड कार्ड आहे. तर तुम्हाला ती रेड सोडून दाखवतो. आता गिंबल उचलतो भावांनो. तर हो का भावांनो, तुम्हाला काय म्हणलं, दुसरीची बी धार झाली. तर हे पेंट खाती हिचं रेड का सोडलं ही, हो का रेड का बी सोडले. पितंय बघितलं असाल तुम्ही, पितंय कसं तुम्हाला सगळं सर्व काय दिसेल. हो का पितंय, रेड का पितंय मी तो बाई. भावांनो रिअलिटी काय असेल ती शेअर करा रे भावांनो. तुम्हाला काय म्हणतोय, काय असेल ती रिअलला तुम्ही फॉलो करत नाही, स्किप करून जाता तुम्ही. त्यामुळे मा मला काय वाटतं, कॉपी पेस्टला तुम्ही मा फॉलो करू नका, स्किप हां स्किप करून जावं नको. पण आपलं रिअल कंटेंट आहे, जेन्युअन कंटेंट, रिअल लाईफस्टाईलचं मी टाकतोय भावांनो. त्याच्यामुळं कसं आहे मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. इंस्टाग्रामला धीरज जाधव त्र्याहत्तर ऑफिशियल बाय माझ्या इंस्टाग्रामची I D. तर भावांनो बघा, हे आता हिला जसं असं मगाशी पा दुसऱ्या माशाला पाणी पाजलं तसं हिला पाणी पाजलं भावांनो. आता आपण तुम्ही फक्त बघत राहा. मी तुम्हाला काय म्हणतोय, मी हाय ही रिअलिटी शेअर करतो तुम्हाला, काय दुसरं मी काय टाकत नाही. हाय ही जेन्युअन क कंटेंट टाकतोय मी. तुम्ही बघत असाल हो का, मी काय मग फालतू गोष्ट बाबा शेअर करत नाही, हाय ही रिअलिटी टाकतोय भावांनो. तुम्हाला अजून बी ध्यानात घ्या तुम्ही, हा नाव ठेवणारे मला लय आहे ती, पण त्यांना काय माहिती ही एक दिवस सक्सेस झालं ती ती सुद्धा मा वावा करते ती कशी आहे. कसं असतं, नाव ठेवणारी मा लाख असते ती. हां, माणसाला सा ना नाव ठेवाय तरच पाहिजे, त्याशिवाय माणूस सक्सेस होत नाही. तुम्हाला खरं सांग, रिअलिटी सांगतो तुम्हाला. हां, माणूस जी सक्सेसफुल माणूस असतो का ना भावांनो, त्यांच्याकडे बघायचं फक्त, त्यांनी त्यांचा ब अतीत बघायचं, भूतकाळ बघायचं, त्यांनी किती स्ट्रगल केली, त्यांना किती नावं ठेवणार असते ते. त्यामुळे भावांनो कोणत्या कोणाकडे लक्ष देऊ नका. कोण हो तुम्हाला कमी पडल्यावर कोण आनंद देत नाही भावांनो. अजून बी ध्यानात घ्या, माझा राग मानत जाऊ नको. ज्या त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो, ह्या युगात कोण कुणाला पडत नाही. तुम्ही अजून बी ध्यानात घ्या, हे आहे भावांनो कलियुग. ह्या युगात कोण कुणाला मदतीला पडत नाही भावांनो. उलट जी सक्सेसफुल हा होते, त्या जी पुढं चाललंय त्याला खाली खेचायचं बघते ती भावांनो. ही आजकालची अशी दुनिया आहे. जी स्ट्रगल करत आहे, मेहनत करते, उलट मग त्यांच्याच पोटात दुखतं की ही सक्सेस होणार एक दिवस. ती उलट त्याला नावं ठेवायचं काम कर, ह्याला कर काम कर, मागं बोल, मग अशी करते ती माणसं आजकालची भावना. त्यामुळे तुम्हाला खरं सांगतो, कोणाकडे लक्ष देऊ नका, आपल्या मेहनतीकडे फोकस द्या. आपलं सक्सेस हो कसं व्हायचं त्यांच्याकडं, त्यांच्यात त्यांच्यावर मात करून आपण सक्सेस व्हायचं भावना, हे एवढं ध्यानात ठेवा. कोण काय तुम्हाला बोलल तुम्ही लक्ष देऊ नका. एक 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 आपण एक तर स्वतःला दगड आहे समजायचं, ह्या दगडाला बोलते ती. <coughs> तुम्हाला हे खरं सांगतो तुम्हाला, आता ही ज्या नावं ठेवतात ना परिसरातली तुम्हाला, मला तुम्हाला जे मेहनत करते त्यांना, तर काय करायचं समजा स्वतःला एक दगड करायचं, ह्या दगडाला मा नावं ठेवते ते बाबा. आपण दगड दगड कसं आपल्या आपल्या एका जागेला आपण काम करत राहतो, एका जागेला बसून तसंच आपलं काम करत राहायचं. तर त्याचा विषय भावांनो, तर कोणाला कोण किती नावं ठेवल ते लक्ष द्यायचं नाही भावांनो, आपलं आपलं काम करत राहायचं. हो का, सक्सेस झाल्यावर तीच माणसं तुम्हाला तुमच्या तुमच्याकडे येतील, कसं काय झालं काय अचानक. कोणत्याही गोष्टीत असो बाबा, स्ट्रगल शिवाय मेहनत शिवाय पर्याय नाही. अजून बी ध्यानात घ्या भावांनो, स्ट्रगल मेहनतीशिवाय पर्याय नाही. अजून बी तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला अजून बी सांगतोय तुम्हाला, तुम्ही माझं बोलणं ऐकून घेत नाही, आपल्याला व्ह्यूज बी थो थोडे कमी यायला लागलेत आता ब्लॉगला. त्यामुळे भावांनो तुम्ही एक ध्यानात घ्या, स्ट्रगल मेहनतीशिवाय पर्याय नाही, तसं काय नाही विषय. त्यामुळे तुम्हाला सांगतोय मी, स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय कोणत्याही क्षेत्रात असू दे भावांनो, मेहनतशिवाय पर्याय नाही. आता मला ब्लॉग बनवायसाठी म्हणलं तर तसा असा किती मेहनत करावं लागते, कसं मग धार काढताना दाखवावं लागते, कसं बोलावं लागते, काय बोलावं लागते, सगळं बा बा बोलावं लागते, विचार करून बोलावं लागते भावांनो. त्यामुळं कसं असतं, स्ट्रगल मेहनतीशिवाय ब पर्याय नाही भावांनो. कोणत्या क्षेत्रात असो, पोलीस भरती असो, शेती असो, व्यवसाय असो, कोणत्याही गोष्ट, इंजिनिअरिंग असो, डॉक्टर का असो भावांनो, कोणत्याही गोष्टीत मेहनतीशिवाय स्ट्रगल केल्याशिवाय मह पर्याय नाही भावांनो. अजून बी ध्यानात घ्या तुम्ही भावांनो, मी काय फा फालतू गोष्टी नाही सांगत, हाही ही रियालिटी परिस्थिती सांगतो, जी चालू युगात जी प सांग चालू आहे तीच सांगतोय भावांनो. तुम्हाला काय मी फा अंगाचं काय जोडून नाही बोलत नाही मी, ती हाय ही तुम्हाला गोष्ट शे शेअर करतोय भावांनो. तुम्ही फक्त ध्यानात घ्या अजून बी भावांनो. आता हे रेडको आकरावं लागेल, तर <clears throat> हे जे आपलं रेडकू आकडूया आता. आजचा ब्लॉग भावांनो बहा मोठा होईल, पण तुम्हाला हाय रिलेट कंडिशन सकाळची दाखवतो मी. सांग उठल्यापासून कोणचं काम करतोय तरी भावानं आपलं केर भरायचं तुम्हाला दाखवलं नाही, पण आपण दा दाखवतो भावांनो तुम्हाला. हे रे रेडको आकडून दाखवतो, आपलं स्टँड लावतो आता, तर बघून घ्या भावांनो.
स्टँड उचलतो आता भावांनो. आपलं रेडको अक्कलले आता. आपण आता म्हैस बांधायला जाऊ. हाय तिथं जिथं तिथे म्हैस बांधायला जाऊ भावांनो. आता <clears throat> तुम्हाला काय सांगतोय, कोणत्या बी गोष्टीत असं भावांनो मेहनतीशिवाय पर्याय नाही. कोणत्या बी गोष्टी स्ट्रगल के केल्याशिवाय भावांनो, मेहनत केल्याशिवाय गोष्टी भे भेटत नाही. तुम्हाला एक ध्यानात घ्या. त्यामुळे भावांनो, कोणत्या बी क्षेत्रात असं ते गोष्टी भेटत नाही, तर मेहनत केल्याशिवाय गोष्टी भेटत नाही त्या भावांनो. हां, तुम्ही ध्यानात घ्या. होय, बघाचा बघा आजचा कंटेंट. तर भावांनो, अगं मागचा माझा भाऊ आहे, दिसतंय, चाललंय दूध घालाय ते बी. <laughs> तर भावांनो, तुम्ही अहो, मीच बांधू आता. स्टँड लावतो मी आता <clears throat> दोन मिनिट तुम्ही फक्त बघून घ्या. आता दोन मिनिटात मी स्टँड लावतो. तेच तुम्हाला सांगतोय भावांनो, कमी पल्ल्या कोण आणून देत नाही. तर जर आता म्हैस बीस बांधली, आता सगळी बांधली. आता आता काय करूया भावांनो, आता आपण करूया आंघोळ. तर भावांनो, तुम्हाला मी म्हणलं का ना, दूध घा कुठंही घालाय जातोय मी, तिथला सुद्धा कंटेंट दावेल भावांनो. थोडा व्हिडिओ मोठा होईल, तर आज तुम्हाला खरी रिअलिटी परिस्थिती, माझी लाईफस्टाईल कशी आहे ते कळेल. तर भावांनो, भेटूया आंघोळीनंतर. Welcome back भावांनो, आपण आंघोळ करून आलेलो दूध घालाय. तर तुम्हाला भावांनो दूध घालाय दाखवलं असतं मी कुठं दूध घालतो दा म्हणजे दा सगळं दाखवलं असतं घरापासून. ते कसं होतं भावांनो, गिंबलने ही मोबाईल हातात एका हातात धरा येत नाही. त्याच्यामुळे भावांनो मी आलोय आता दूध घालाय. तर तुम्ही बघू शकता, ही आपल्या घराजवळच एक ढाबा आहे. त्यामुळे सरदारजी फार्म हाऊस ही रोडच्या हवेला कडेला एक ढाबा आहे. तर आपण भावानं कॅटली घेऊन तुम्हाला दाखवतो मी कुठं काम कॅटली हे ठेवतो. त्यामुळे भावांनो कसं सांगू का, गिंबलन हे हातात धरा येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते सांगतो मी. हां, गिंबलन हे हातात धरा येत नाही, त्यामुळे मी दाखवतो तुम्हाला कुठं दूध ठेवतो ते मी दाखवतो. काय बघा कुठं दूध ठेवतोय हे बघा, इथं दूध ठेवलंय बघू शकता. बघा इथं दूध ठेवलंय. आता आपली दुसरी कॅटली दुसरी कॅ कॅटली घेऊन जातोय आपल्या घरी. हो, ही आपली दुसरी कॅटली. हो, तुम्हाला मग दाखवतोय का दुसरी कॅटली आपली दाखवतोय. हो, आपण जिथं था दूध घालतोय तिथं हो हे ढाबा आहे, ढाबा आहे सगळा. तर म्हणून आपण आता दुसरं आपलं एक कॉलनीत म्हणून एक भीमानगर जायचं आहे. तिथे एक लिटर दूध असतं. तर तुम्हाला भावांनो तिथलं बी दाखवून दाखवतो. कसं होतंय, गाडीवरून गिंबल हातात एका हातात धरा येत नाही, त्याच्यामुळेच लय प्रॉब्लेम होते तुम्हाला. नाही तर घरापासून ते धावून असतं. हो काय आपल्या गा इकडून घरापासून वाटी येते. तर तुम्हाला ते माझ्या मा पाठीमागनं येईल असं तिकडून येतोय आपण. तुम्हाला दाखवलं असतं गिंबल आणि हे ना हा एका हँडल नाही धरा येत नाही, गाडी पाडायचं भे वाटतं. त्यामुळे भावांनो क्षमा असावी, तुम्हाला सगळं दाखवलं असतं. पण भावांनो आता मग आपल्याला जायचं भीमानगरला, तर आपण भेटूया भीमानगरला. तिकडे बी दाखवलं असतं भावांनो, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आपल्या भावाला एका हाताला आणि हँडल धरा येत नाही, त्याच्यामुळे मा रिस्क जास्त मी घेत नाही. त्यामुळे भावांनो भेटूया डायरेक्ट भीमानगरला. भावांनो आपण आलो आहे का भीमानगर येथे. दूध जिथं आहे तिथं हो हे आपल्या ह्यांच्यात दूध असतं, किराणा दुकान दुकान माल आहे ह्यांच्यात आता दूध आहे. तर आपण काय करूया, दूध ह्यांचं वा वाढून येऊया. तर भावांनो तुम्हाला दाखवतो कॅटली काढताना. हो का आपण काढली कॅटली, हो का आलो कॅटली घेऊन. तर भावांनो आपण दूध घा वा वाढा चाललो आहे, फक्त तुम्ही बघत राहा, मी मी दाखवतो दूध ठेवताना. तर बघू शकता भावांनो, हो का मला आपण ठेवली कॅटली आता, हा महा महाग ठेवली कॅटली. तर भावांनो आपण हो काय आपली लाईफस्टाईल लाईफस्टाईल तुम्हाला शेअर केली, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या. मी दा आंघोळ केल्या केल्या पण आंघोळच्या आधी धार काढल्यापासून ते पूर्ण दूध भरून तुम्हाला मा दूध घालायला जिथं येतो तिथनं सर्व तुम्हाला लाईफस्टाईल सगळी शेअर केली भावांनो. तर भावांनो मा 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 व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, माझी लाईफस्टाईल कशी वाटली भावांनो? मी फालतू शेअर करत नाही, कोणाचं कॉपी करत नाही, कोणाचं मीही का काय करत नाही भावांनो. तर तुम्ही भावांनो आपल्या भावाला सपोर्ट करा, फॉलो करा. इंस्टाग्रामला धीरज जाधव त्र्याहत्तर ऑफिशियल बॉय माझी ही इंस्टाग्राम I D. Channel subscribe करा, मराठी तडका आहे आपला चॅ चॅनल आहे भावांनो. तर आपला महाराष्ट्रात नाही तर जिल्ह्यात नाही तर ह्या पूर्ण मा ह्या गाजला पाहिजे मा मराठी तडका आपला चॅनल. तर भावांनो आपण तर भेटूया नंतर भावना, नंतरच्या अजून आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर भावना आपला आज ब्लॉग ह्याच्यावर झाला, आपली लाईफस्टाईल फालतू गोष्टीला ते मग तुम्ही ना बघण्यापेक्षा भावना चांगल्या गोष्टीला शेअर करा. जे रिअल कंटेंट आहे त्यालाच मग तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला तर शेअर करा, शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा. तर भावांनो भेटूया नंतर नंतरच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.